हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की. मंडळींनो, उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी आणि उद्या त्याचबरोबर आहे चौथा shravan सोमवार देखील. त्यामुळे उद्या सर्व महिलांची लगबग असणार आहे, धावपळ असणार आहे, कारण की सकाळी उठल्यापासूनच आपल्याला mahadev आंचा रुद्राभिषेक, जलाभिषेक, उपवास असणार आहे, सर्व सेवा, रोजची नित्यसेवा असणार आहे, घरातली कामं देखील असेल. त्याचबरोबर आपल्याला दिवसभर कोणी कोणी जन्माष्टमीचा उपवास देखील धरणार आहे उद्या दिवसभर आणि संध्याकाळी लगबग असणार आहे ती आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या म्हणजे कृष्ण जन्मोत्सवाच्या पूजेची तयारी असेल किंवा पाळणा सजवणे असेल, सर्व काही गोष्टींची उद्या आपल्याला 12:39 नंतर कृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. प्रत्येक घराघरामध्ये, मंदिरांमध्ये उद्या कृष्ण जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात देशभरामध्ये साजरा होत असतो. त्याचबरोबर मथुरा असेल त्या ठिकाणी तर भरपूर जल्लोष असतो अक्षरशः रात्रीच्या टायमिंगला. कृष्णांचे आपले म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे मंदिर देखील आहेत, इस्कॉन वगैरे जे काही मंदिर असतात तिथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या उत्साहात हा सण साजरा होत असतो, कृष्ण जन्मोत्सव. तर मंडळींनो, उद्या आपल्याला ती सगळी लगबग तर करायची आहेतच. आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवरती ठीक रात्री 12 वाजता अभिषेक करून त्यांना 12:39 नंतर आपल्याला त्यांना वस्त्र परिधान करून पंचोपचार पूजा करून पाळण्यामध्ये ठेवायचं आहे, पाळणा हलवायचा आहे, आरती करायची आहे, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. या सर्व गोष्टी आणि सेवा सुद्धा करायच्या आहेत, त्या तर गोष्टी करणार आहोतच. पण त्याचबरोबर उद्या कृष्ण जन्माष्टमीच्या आधी म्हणजे उद्या कृष्ण जन्मोत्सव होण्याच्या अगोदर आपल्याला अशा काही 4 वस्तू घरी घेऊन यायच्या आहेत ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्या भगवान श्रीकृष्णाला खूप जास्त प्रिय आहेत. आणि त्या जर वस्तू आपण घरी आणल्या तर नक्कीच त्या वस्तूंमुळे आपल्या पण आयुष्यामध्ये खूप काही बदलाव होणार आहेत, खूप काही त्याची छान आपल्याला फळप्राप्ती मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला वास्तूसाठी सुद्धा त्या खूप उपयोगी पडणाऱ्या अशा वस्तू असणार आहेत आणि त्या 4 वस्तूंशिवाय तुमची जन्माष्टमी जी आहे ती अपूर्ण असणार आहे. त्या वस्तू कोणत्या आणायच्या आहेत त्या नक्कीच जाणून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती मला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी, ठीक रात्री 12:39 नंतर कृष्ण जन्मोत्सव होणार आहे. त्यामुळे आपल्याला आजचा दिवस आहे किंवा उद्याचा पूर्ण दिवस आहे, त्यामुळे आपण आज किंवा उद्या ज्या कृष्ण जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला ज्या म्हणजे महत्त्वाच्या वस्तू आणायच्या आहेत त्या कोणत्या आणायच्या आहेत ते बघूयात. तर पहिली वस्तू जी आणायची आहे ती म्हणजे बासरी. तुम्हाला माहिती आहे की कृष्ण आणि भगवान श्री कृष्ण म्हटले तर बासरी शिवाय म्हणजे आपण त्यांना म्हणजे इमॅजिनच करू शकत नाही की भगवान श्री हरिकृष्ण आणि ते बासरी शिवाय नाही. तर त्यांना बासरी ही खूप जास्त प्रिय आहे भगवान श्रीकृष्णांना. त्याच्यामुळे उद्या आवर्जून आपल्याला छोटी मोठी ज्या साईजची भेटेल तुम्हाला लाकडी आणा किंवा कशी भेटली तुम्हाला साधी अशी छान खड्यांनी पण सजवलेली असते ती बासरी जर तुम्ही आणली आणि ती भगवान श्रीकृष्णांना जर अर्पण केली किंवा तुम्ही घरामध्ये जर ती ठेवली, देवघरात ठेवा किंवा कृष्णाच्या जवळ ठेवा, तर अतिशय उपयोग म्हणजे अतिशय ती छान असणार आहे, उत्तम असणार आहे. कारण की भगवान कृष्णांना खूप प्रिय तर आहेच बासरी, पण त्यामुळे ज्या घरामध्ये बासरी असते त्या घरामध्ये आर्थिक स्थिती ही सदैव चांगली असते आणि त्या घरामधलं जे काही वातावरण आहे ते सुद्धा अतिशय प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहतं अशी मान्यता आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट जी आणायची आहे ती आपल्याला म्हणजेच महत्त्वाची, ती म्हणजेच गाय वासराची मूर्ती तुम्हाला माहिती आहे, तर खूप लोकांच्या देवघरामध्ये असेल किंवा नसेल सुद्धा, तर अशी छोटीशी गाय वासराची मूर्ती असते, जी गाय म्हणजे गाय असते तिचं वासरू असतं, दूध पितानाची जी मूर्ती असते, तुम्ही अशी मूर्ती घरामध्ये आणायची आहे. चांदीची आणा किंवा पितळेची आणा, पण उद्या आवर्जून तुम्ही आणा. आजचा दिवस पूर्ण दिवस आहे, उद्याचा सुद्धा पूर्ण दिवस आहे, त्यामुळे महत्त्वपूर्ण आहे. कारण की ही जर मूर्ती देवघरामध्ये असेल, पंचोपचार पूजा करून तुम्हाला ही देवघरात स्थापन करायची आहे उद्या. कारण की असं म्हणतात की ज्या घरात पाळणा हलत नाही किंवा ज्या जोडप्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी आवर्जून या मूर्तीची पूजा करावी, गाय वासराच्या मूर्तीची, त्याने सुद्धा फरक पडतो आणि ते सुद्धा चांगलं उत्तम असतं त्या संतान प्राप्तीसाठी. त्याचबरोबर ह्याची आपल्याला उद्या अतिशय महत्त्व आहे या गाय वासराच्या मूर्तीचं उद्या, त्याच्यामुळे नक्कीच उद्या ही मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करायला विसरू नका. कारण की ही जर मूर्ती देवघरामध्ये तुम्ही खूप ठिकाणी बघा, ज्यांचे शॉप असतात, मोठमोठे दुकान असतात, ज्वेलरीचं असेल किंवा कुठल्याही प्रकारचं शॉप असेल, त्यांच्यासुद्धा तिथे देवघर असतं दुकानामध्ये, तर तिथे सुद्धा ही मूर्ती असते. कोणी ते ह्याची आणतं ते नाही का, ते पांढरी पण मिळते बघा गायवासराची मूर्ती, त्याला काय म्हणतात शब्द आठवत नाहीये, ती सुद्धा मूर्ती कोणी कोणी ठेवतात, कोणी कोणी अशी पितळेची ठेवतात किंवा कोणी कोणी चांदीची सुद्धा ठेवतं. तर त्याचं महत्त्व काय आहे, तर नक्कीच ही जर मूर्ती देवघरामध्ये किंवा दुकानामधल्या देवघरामध्ये तुम्ही स्थापित केली तर करिअर आणि व्यापारासाठी अतिशय उत्तम ही मूर्ती मानली जाते. त्याचबरोबर संतान प्राप्ती ज्या जोडप्यांना होत नाही, ज्या घरामध्ये होत नाही आहे, त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय ही उत्तम फलदायी ठरणारी ही मूर्ती असणार आहे. त्यामुळे ही नक्की उद्या मूर्ती आणायची आहे. कुठल्याही धार्मिक दुकानावर तुम्हाला ही मूर्ती भेटून जाईल. ही मूर्ती आणा, पंचोपचार म्हणजे अभिषेक करायचा, पंचोपचार पूजा करायची, गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि देवघरामध्ये स्थापित करायची. साधी सोपी पद्धत आहे ही. नक्कीच तुम्ही उद्या घेऊन या, कारण की करिअरच्या दृष्टीने आणि व्यापार आणि उद्योगधंद्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. खूप जास्त प्रमाणात प्रगती होते त्या घरामध्ये अशी मान्यता आहे. त्याचबरोबर तिसरी गोष्ट जी म्हणजे आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण म्हणजे वैजयंती माळ. वैजयंती माळ बघा, तुम्हाला आता माझ्याकडे सध्या नाही आहे दाखवायला, पण वैजयंती माळ ही अतिशय भगवान श्री विष्णूंना आणि भगवान श्री कृष्णांना खूप जास्त प्रिय आहे अशी मान्यता आहे. कारण की बघा तुम्ही जे कोणी कृष्ण भक्त असतात त्यांच्या गळ्यामध्ये वैजयंती माळ ही दिसते म्हणजे दिसते, त्याच्यावरच ओळखलं जातं की हे श्री हरी कृष्ण श्री भगवान कृष्णांचे हे भक्त आहेत म्हणून. कारण की बघा वैजयंती माळ म्हणजेच काय, ती एक वैजयंतीचं फूल असतं, त्या फुलाच्या त्या अक्षरशः त्या भगवान विष्णूंना आणि श्रीकृष्णांना वैजयंतीच्या फुलांचा हार, पुष्पहार हा घातला जातो. आपण कमळगट्ट्याची कशी माळ असते, कमळातून जे बीज उत्पन्न होतं ते आपण कमळगट्ट्याची जी माळ तयार करतो. बघा इथे छोटीशी माळ माझी आहे जी मी श्रीयंत्रावर ठेवली, 16 मण्यांची माळ आहे. ही कमळाच्या बीजातून जशी उत्पन्न होते, ह्या बियातून जसा म्हणजे ह्या बिया उत्पन्न होतात त्या बियांची ही माळ आहे. तशीच वैजयंती माळ म्हणजेच तशीच असते ती वैजयंती माळ म्हणजेच फुलं असतात वैजयंतीचे, त्याचा पुष्पहार हा भगवान कृष्णांना आणि भगवान विष्णूंना खूप जास्त प्रिय असतो आणि त्याचा पुष्पहार पण घातला जातो. आणि त्या त्या फुलांपासून जे बीज उत्पन्न होतं म्हणजे जे बी तयार होतं त्याची जी माळ जर तुम्ही खरंच उद्या घरामध्ये आणली, ज्याला वैजयंती माळ म्हणतात, तुम्ही दुकानामध्ये विचारा तुम्हाला भेटून जाईल. ती जर माळ उद्या घरात आणली तर अतिशय अतिशय उत्तम असणार आहे. कारण की ज्या घरामध्ये वैजयंती माळ असते किंवा जे घरातले व्यक्ती वैजयंती माळ परिधान करतात, घालतात, यांच्यावर भगवान श्री विष्णूंचा आणि श्रीकृष्णांचा आशीर्वाद सदैव असतो, सोबत असतो अशी मान्यता आहे. कारण की विष्णूंचा आशीर्वाद आणि भगवान कृष्णांचा आशीर्वाद त्या वैजयंती माळेवरती आहे, त्यांना खूप जास्त प्रिय आहे. जसं माता लक्ष्मीला कमळाचं फुल प्रिय आहे, तसं भगवान श्री विष्णूंना आणि श्री भगवान कृष्णांना वैजयंतीचं फुल प्रिय आहे. त्यातून जी उत्पन्न होते बी आणि त्याची जर माळ तुम्ही जर उद्या घरात आणली, त्याच्यावरती जर सगळी सेवा केली किंवा विष्णूंचा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय हा त्याच्यावर मंत्र जर केला तुम्ही 108 वेळेस, किंवा तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये एक मंत्र सांगितला होता ओम कृष्णाय असं आहे एक मंत्र, तो जर तुम्ही जो मंत्र 108 वेळा जर तो प्रभावी मंत्र उद्या म्हटला, तर माळेवरती जर जप केला तर अतिशय उत्तम असणार आहे. त्याची फळप्राप्ती खूप जास्त प्रमाणात भेटणार आहे. या सर्व गोष्टी उद्या करा, कारण की उद्या सिद्ध रात्र आहे, भगवान कृष्णांच्या जन्मोत्सवाची सिद्ध रात्र. म्हणजे तुम्ही कुठलेही उपाय करा, कुठलीही सेवा करा, त्या सिद्ध होणार आहेत, तात्काळ सिद्ध होणार आहेत म्हणून सांगते आहे. त्यानंतर चौथी गोष्ट जी आहे, कारण की अजून एक गोष्ट जी जर तुम्ही वैजयंती माळ परिधान केली किंवा घरात आणली तर ती आर्थिकदृष्ट्या खूप उत्तम मानली जाते. आर्थिक स्थिती त्या व्यक्तींची त्या कुटुंबातली खूप छान प्रमाणामध्ये सुधारते आणि प्रगतीच्या वाटा त्यांना भेटतात अशी मान्यता आहे. त्यानंतर चौथी गोष्ट जी आहे ती म्हणजेच अतिशय महत्त्वपूर्ण मोरपंख. मोरपंख तुम्हाला एक भेटला, दोन भेटला किंवा अशा प्रकारे जर भेटले मोरपंख तरीही चालेल. माझ्या घरामध्ये बघा असे हे दोन आहेत जे स्वामींच्या फोटोच्या बाजूला सुद्धा आहेत. त्याचबरोबर एक मी म्हणजे असं म्हणतात की जर उद्या मोरपंख म्हणजे जे भगवान कृष्णांच्या मुकुटामध्ये मोरपंख असतं तर ते मोरपंख भगवान कृष्णांना तर प्रिय आहेच, पण त्याचबरोबर मोरपंख जर घरात आणलं आणि ते जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये लावलं तर नक्कीच तुमच्या घरातला जो काही वास्तुदोष आहे तो दूर होण्यास मदत होत असते. कारण की बघा मी स्वतः सांगते, माझ्या दक्षिण भिंतीला सुद्धा मी दोन मोरपंख लावलेले आहेत आणि कार्तिक स्वामींची जयंती असते त्यावेळेस जी आपल्याला सेवा असते त्या निमित्ताने मी दोन पंख हे दक्षिण दिशेच्या भिंतीला माझ्या आहेत. त्याचबरोबर अशी मान्यता आहे की जर आपण आपल्या प्रवेशद्वारावर जर मोरपंख लावला उद्या आणून प्रवेशद्वारावर बाहेरून, जसं आपण म्हणजे दरवाजा उघडला की बाहेरची जी असते जिथे आपण स्वस्तिक काढतो तिथे वरती जर तुम्ही मोरपंख लावला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये कुठलीच निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही, कुठे नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत नाही, वाईट शक्ती कुठल्याच प्रकारच्या येत नाहीत, नजर बाधा होत नाही. त्याचबरोबर वास्तुदोष सुद्धा घरामध्ये लागत नाही. माझ्या सुद्धा प्रवेशद्वारावर मी मोरपंख लावलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. त्यामुळे आवर्जून जास्तीत जास्त प्रमाणात जर घरात मोरपंख आणले आणि ते लावले तर अतिशय उत्तम असणार आहे. वास्तू वास्तुशास्त्रानुसार. त्यामुळे घरातला वास्तुदोष नक्कीच पूर्ण प्रमाणामध्ये हा म्हणजे कमी होऊन जातो. तर अशा प्रकारे ह्या 4 वस्तू उद्या आवर्जून घेऊन या. बाळकृष्णाची मूर्ती तर नक्कीच प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, कारण की लग्न झाल्यावरती मुलीसोबत प्रत्येक माहेरातून ही बाळकृष्णाची मूर्ती तिच्यासोबत पाठवली जाते, कारण की तिचं सुद्धा जे काही घर आहे, सासर आहे, ते गोकुळासारखंच भरलेलं असावं अशी मान्यता आहे. त्याच्यामुळे बाळकृष्ण छोटा मोठा जो काही तुमच्या घरात असेल, छान त्यांची उद्या 12 वाजता पंचोपचार पूजा करा, अभिषेक करा, पाळण्यामध्ये ठेवा, नवीन छान वस्त्र अलंकार प्रदान करा. पण त्याचबरोबर या सुद्धा वस्तू आणायला विसरू नका, याशिवाय तुमची जन्माष्टमी खरंच अपूर्ण आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की उद्या जन्माष्टमी दिवशी कोणत्या 4 महत्त्वाच्या वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहेत. त्या वस्तू आणल्यावरती नक्कीच खरं सांगते, या वस्तू जर घरी आणल्या तर कुठेतरी एक पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते. प्रत्येक वस्तूमागे काही काही अशा वस्तू जे खूप पॉझिटिव्हिटी घरामध्ये म्हणजे पसरवत असतात आणि त्याच्यामुळे पण आपल्या आयुष्यामध्ये एक ऊर्जा, एक पॉझिटिव्हनेस येत असतो. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.